गांधी आता Raebareli तनं लोकसभा निवडणूक लढवणार असं कळतंय. आताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय. सूत्रांकडनं TV9 माहिती मिळाली, sonia gandhi आपला उमेदवारी अर्ज मागे घेणार आहेत आणि त्या जागी आता Raebareli मधनं प्रियांका गांधी या लढवतील निवडणूक. आताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय. गड राहिलेला आहे खरं तर Raebareli अमेठी, आणि असं असताना Raebareli मधनं sonia gandhi आपला उमेदवारी अर्ज मागे घेतील आणि प्रियांका गांधी वाड्रा या तिथनं उमेदवारी अर्ज भरतील असं कळतंय. त्यामुळे सक्रिय निवडणुकांमध्ये राजकारणात आता आलेल्या आहेत प्रियांका गांधी असं म्हणावं लागेल. आतापर्यंत केवळ प्रचार करणार असं म्हटलं जात होतं, मात्र आता थेट sonia gandhi यांच्या जागी प्रियांका गांधी वाड्रा या निवडणूक लढवतील असं दिसतंय. विनोद राठोड माझे सहकारी आपल्या सोबत आहेत. तर विनोद, आपण बघतोय अनेक दिग्गजांनी माघार घेतलेली आहे, त्यात सोनियांचं नाव देखील आता जोडलं जाणार का, अधिकची माहिती?
वैभव, कारण ज्याप्रमाणे काँग्रेस अध्यक्ष, माजी काँग्रेस अध्यक्ष sonia gandhi यांच्या प्रकृतीची कारणं पुढे करत असताना काँग्रेस पक्षाने आता एक नवीन डाव खेळण्याचा प्रयत्न केला आहे. या अनुषंगाने Raebareli मधून माजी काँग्रेस अध्यक्ष sonia gandhi यांची माघार घेण्यासाठी अनेक चाचपणी करत आहे आणि याबाबतचं उत्तर प्रदेशमधील जेव्हा प्रियंका गांधी वाड्रा यांनी प्रभार मिळवला त्यानंतर मात्र उत्तर प्रदेशचे अध्यक्ष राज बब्बर यांनी चाचपणी केली आणि Raebareli मधून प्रियंका गांधी यांना निवडणुकीत उतरवण्याची तयारी काँग्रेस पक्ष करत आहे. अशी माहिती सूत्रांना मिळाल्यानंतर काँग्रेस पक्ष आता Raebareli मधून प्रियंका गांधी यांना लढवण्यासाठी तयारी करत आहे. तर असं दिसतं की अमेठी आणि Raebareli या दोन्ही ठिकाणी काँग्रेस पक्षांचा मोठा वर्चस्व असला आहे आणि Raebareli मधून तो वर्चस्व कमी व्हायला नकोच, कारण sonia gandhi यांची प्रकृती वेळ वारंवार खराब असते आणि त्या अनुषंगाने प्रचाराला आणि इतर कार्यकर्त्यांना संवाद साधण्यासाठी प्रियंका गांधी यांना वेळ मिळेल आणि त्याच अनुषंगाने sonia gandhi यांना थोडा आराम मिळेल. या दृष्टीने काँग्रेस पक्ष आता नवीन प्रयत्न करत आहे आणि काँग्रेस अध्यक्ष rahul gandhi यांच्या नेतृत्वात जे प्रियंका गांधी यांनी काम करायला सुरुवात केली आहे त्याच अनुषंगाने sonia gandhi यांनी आता उमेदवारी अर्ज मागे घेणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते आणि त्याच अनुषंगाने काँग्रेसचे अध्यक्ष जे आहेत राज बब्बर ते आता मात्र उत्तर प्रदेशमध्ये Raebareli तून प्रियंका गांधी कशा निवडणूक लढते आणि त्याच अनुषंगाने सर्व चाचपणी करून त्याचा अहवाल थेट rahul gandhi यांच्याकडे सादर करणार आहेत.
नक्कीच नक्कीच, राईट विनोद,
तर यामुळे आता दिसतं की आता प्रियंका गांधी ही निवडणुकीमध्ये उतरणार आहे आणि आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये प्रियंका गांधी यांचं एक नवीन राजकारणामध्ये नेतृत्व तयार होणार आहे.
राईट विनोद,
वैभव.
धन्यवाद विनोद या सविस्तर माहितीसाठी. तर आपण बघतोय कशा
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.